गुन्हेगार आणि राजकीय पक्ष त्यासोबतच त्या त्या पक्षातील नेत्यांचे असणारे संबंध दिवसेंदिवस वाढत असतानाच ते उघड देखील होऊ लागले असून पुण्यात काही दिवसांपूर्वीच उपमुख्यमंत्री अजित पवारांचे सुपुत्र पार्थ यांनी गुंड गजानन मारणेची भेट घेतली होती. त्यानंतर आता गँगस्टर शरद मोहोळचा जवळचा साथीदार hemant dabhekar याने वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री eknath shinde यांचे सुपुत्र खासदार डॉक्टर shrikant shinde यांची वाढदिवसानिमित्त भेट घेत त्यांना शुभेच्छा दिल्याचं समोर आलंय. एक फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला असून यामुळे पुण्यातील राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली आहे. पुण्यातील निलायम चित्रपटगृहाजवळील एका हॉटेलमध्ये टोळी युद्धातून शरद मोहोळ, hemant dabhekar व साथीदारांनी गुंड गणेश मारणे याच्या टोळीतील किशोर मारणेचा खून केला होता. या प्रकरणात न्यायालयाने मोहोळ, दाभेकरसह जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली होती. त्यानंतर खून प्रकरणात त्यांना न्यायालयाने जामीन मंजूर केला होता. दरम्यान गेल्या महिन्यात पाच जानेवारी रोजी शरद मोहोळ याचा कोथरूडमध्ये टोळी युद्धातून देखील खून झाला. त्याचा मास्टरमाइंड देखील गणेश मारणे व विठ्ठल शेलार असल्याचं समोर आलंय. तत्पूर्वी शरद मोहोळची पत्नी स्वाती यांनी काही महिन्यांपूर्वी तत्कालीन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला होता. यानंतर शरद मोहोळच्या खुनानंतर त्याचा जवळचा साथीदार मानला जाणाऱ्या hemant दाभेकरने खासदार डॉक्टर shrikant shinde यांचा वाढदिवसा दिवशी त्यांची भेट घेत शुभेच्छा दिल्याचं समोर आलंय. मुंबई निवासस्थानी वर्षा बंगल्यावर डॉक्टर शिंदे यांची भेट झाली. तर गुंड गजानन मारणेची पत्नी जयश्री यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. दुसरीकडे मोहोळच्या पत्नीने भारतीय जनता पक्षाचे काम कोथरूड भागात सुरू केले होते. पार्थ पवार यांनी मारणेची भेट घेतली. या भेटीवरून अजित पवार यांनी जाहीरपणे पार्थ यांना खडेबोल सुनावले होते. त्यापाठोपाठ आता दाभेकरने वर्षा निवासस्थानी जाऊन खासदार शिंदे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याने अनेकांनी नाराजी व्यक्त केली. दाभेकर विरुद्ध खून, खंडणी, अपहरण असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. दरम्यान आता याची गंभीर दखल घेत दाभेकरची शिंदे यांच्याशी भेट घडविणाऱ्या युवा सेनेचे पश्चिम महाराष्ट्रातील पदाधिकारी अनिकेत जावळकर यांची हकालपट्टी करण्याचे आदेश दिले गेले आहेत.